तुम्ही पाहत आहात MCN news Marathi.
Khamgaon कामगार संघटनांनी पुकारलेल्या संपाला समर्थन देत कामगार व शेतकऱ्यांच्या विविध मागण्यांसाठी कम्युनिस्ट पक्षाच्या वतीने खामगाव SDO कार्यालयासमोर 9 जुलै रोजी निदर्शने करण्यात आली. यावेळी उपविभागीय अधिकारी डॉक्टर रामेश्वरपुरी यांच्यामार्फत सरकारला विविध मागण्यांचे निवेदन सादर करण्यात आले. शेतीमाल हमीभावाने खरेदीसाठी कायदा करण्यात यावा, शेतकरी व देशविरोधी स्मार्ट मीटर प्रकल्प रद्द करावा, शेतकरी शेतमजुरांची संपूर्ण कर्जमुक्ती करावी, सर्व लाभार्थ्यांना त्वरित घरकुल वाटप करून 5 लक्ष अनुदान देण्याची मागणी या निवेदनातून शासनाकडे करण्यात आली आहे. सदर निवेदन देतेवेळी प्रकाश पताळे, संजय वाकुडकर, रितेश चोपडे, जितेंद्र चोपडे, ॲडव्होकेट अविनाश बावस्कर, आदित्य इंद्रजीत, NY Deshmukh, Mangesh Kanade, Mahesh Wakadkar आदींसह अनेक कार्यकर्ते उपस्थित होते. MCN news मराठीकरिता शेख अजीज मोहम्मद, खामगाव.
संपूर्ण देशभर भारत बंदचं ऐलान केलेलं आहे. त्याचाच एक भाग म्हणून आज खामगाव तालुक्यामध्ये सुद्धा सन्माननीय उपविभागीय कार्यालय यांच्या कार्यालयासमोर आज या ठिकाणी MSC workers federation, Akhil Bharatiya Kisan Sabha, student federation of India आणि इतर जनसंघटनांच्या वतीनं या ठिकाणी या भाजपा प्रणित नरेंद्र मोदी यांच्या श्रमिक वर्गविरोधी जे धोरण घेतलेलं आहे त्या धोरणाचा या ठिकाणी आज आम्ही तीव्र या ठिकाणी निदर्शनामध्ये निषेध करत आहोत, निषेध करत आहोत, निषेध करत आहोत. आज आपल्याला माहिती आहे की देशामध्ये प्रचंड महागाई वाढलेली आहे, प्रचंड बेरोजगारी आहे. देशामध्ये शेतकरी, शेतमजूर, कामगार, कष्टकरी वर्गांच्या मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी आत्महत्या होत आहेत. सरकारचं धोरण म्हणजे शेतकरी, शेतमजूर, कामगार, कष्टकरी वर्गाचे ज्वलंत प्रश्न आणि शासनाचं जनविरोधी धोरण ते हाणून पाडण्यासाठी या ठिकाणी आज आम्ही या ठिकाणी आलेलो आहोत. आपल्याला माहीत आहे की आज भाजपा प्रणित नरेंद्र मोदी सरकार आणि महाराष्ट्रातील देवेंद्र फडणवीस सरकार यांनी मोठ्या प्रमाणामध्ये जे 4 श्रम कानून या ठिकाणी आणलेले आहेत ते श्रमविरोधी कानून आहेत. आपल्याला माहीत आहे की आम्ही दिल्लीमध्ये 379 दिवस संयुक्त किसान मोर्चा त्या ठिकाणी बसला, 10 लाखापेक्षा जास्त लोक होतो. आम्ही 3 काळे कायदे रद्द करायला लावलेत, पण ते आजच्या मागच्या दर्जाने लागू करता पण अजूनही शेतकऱ्यांना MSP मिळालेलं नाही. आता जर तुम्हाला माहिती आहे की डोनाल्ड ट्रम्प टेरिफ कार्ड जर लागू झालं तर आमचं जे सोयाबीन आणि कापूस येईल ते 5,000 किंवा 3,000पर्यंत सुद्धा भारत सरकार खरेदी करणार नाही आणि शेतकऱ्यांच्या मोठ्या आत्महत्या होतील. आज दिवसाला रोज 8 आत्महत्या होत आहेत, हा सरकारचा आकडा आहे. त्या ठिकाणी जर विचार केला तर योग्य वेळेस आम्ही कर्जमाफी करू असं हे सरकार म्हणते. आता तुम्ही मला सांगा, 2029 पर्यंत जर हे सरकार कर्जमाफी करेल तर 15,000 शेतकऱ्यांच्या आत्महत्या झालेल्या असतील.
आज कोणत्या मागणीसाठी तुम्ही आज निवेदन?
आज कर्मचाऱ्यांना आम्हाला GPF, gratuity, ह्या रजा, बोनस देण्यासाठी पैसे नाही, विद्यार्थ्यांच्या शिक्षणासाठी पैसे नाही, शाळा बंद झालेल्या आहेत. आज शक्तीपीठ महामार्गासाठी या सरकारजवळ 87,000 कोटी रुपये आहेत, पण आमच्या विद्यार्थ्यांना, आमच्या शेतकऱ्यांना 25,000 कोटीचं हे सरकार कर्ज माफ करत नाही. आज मोठ्या प्रमाणामध्ये आउटसोर्सिंग चालू केलेलं आहे.
त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये ठेका पद्धती चालू झालेल्या आहेत. आज हा कामगार या ठिकाणी संतप्त या ठिकाणी झालेला आहे.
काय मुख्य मागणी आहे?